मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा आणि विठ्ठल नाना बुतकर यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा या गुरसाळ्याच्या मैदानात दाखल झालेला आहे. आज सर्जाचा पायरा हा बुलढाणा एक्सप्रेस बब्याबरोबर आहे. तसेच साई सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, साईचा पायरा हा शिरसवडीचा चंदर असणार आहे. तसेच पलीकडे मुश्रीफ ड्रायव्हर यांचा हरण्या आहे. हरण्याचा पायरा हा लाडू आहे. मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल या गुरसाळ्याच्या मैदानामध्ये दाखल झालेली. दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव?
विकास गाडगे.
बर, आज रायफलचा पायरा कोणाबर आहे?
रायफलचं पायरा डॉरली हरण्या.
हरण्या बरोबर आहे काय? बर, आणि रायफल आणि हरण्या ह्याच्या अगोदर एकत्र पडले?
नाही पळाली.
ही पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ.
काय अपेक्षा ठेवली आज मग?
काय बाय, गाडी चांगली पळणार, बैल दोन्ही पण चांगली आहे.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, फौजी ग्रुप यांचा बुलढाणा एक्सप्रेस बब्या या गुरसाळ्याच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज बब्याचा पायरा कोण आहे?
बाब्याचा पायरा सर्जा, विठ्ठल नाना.
निंबाळकर सरांचा सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या ही जोडी आज आपल्याला या मैदानामध्ये परत एकदा पळताना दिसणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
तानाजी काजळे.
गाव कोणतं?
चिखल मावळ.
बर, आज कोणता घेऊन आलाय?
गजा.
गजा. आणि आज गजाचा पायरा कोणाबर केलाय?
कोणता आहे रे? चांगला आहे.
बर, त्याच्या अगोदर गजा आणि तो पायरा एकत्र पळवलाय का?
नाही पळालो.
ही पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ.
काय अपेक्षा आहे?
एक नंबर.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
शुभेच्छा.
मित्रांनो, हेमंतदादा फुलोरे यांचा हरण्या या गुरसाळेच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आज हरण्याचा पायरा हा शिरसवडीकरांचा रायफल आहे. मित्रांनो, डबल महाराष्ट्र केसरी वजीर या गुरसाळ्याच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
अभिषेक देशमुख.
बर, आज वजीरचा पायरा कोण आहे?
मुंबईचा बैल.
मुंबईचा आहे का?
गरुडा.
गरुडा. ह्याच्या अगोदर वजीर आणि गरुडा एकत्र पळलेत का?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आहे. काय अपेक्षा ठेवली?
राहील गाडी.
राहील?
हो.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
वादळ हा गुरसाळ्याच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज वादळचा पायरा कोणाबर आहे?
शेटने केला.
शेटने केलाय का? मग आजचा पायरा आणि वादळ अगोदर एकत्र पळलेत का पहिलीच वेळ आहे?
ना, आपल्याला पण नाही सांगता येतं, शेटला माहिती आहे.
बर बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, सोनाई गार्डन यांचा चंदर आज इथल्या मैदानावर गुरसाळ्याच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज चंदरचं नियोजन कोणाबर आहे?
चंदरचं नियोजन काय रे बाबू, ते नाव तुफान. तुफान.
तुफान. ह्याच्या अगोदर चंदर आणि तुफान पळलेत काय?
पडले.
काय निकाल राहिलेला त्यावेळेस?
नाही नाही, आम्ही बिनजोडला पडलोय.
बिनजोडला पळलेला आहे का?
हो.
बर, आज काय अपेक्षा ठेवली मग?
अपेक्षा काय प्रत्येकाची असतेच काय.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, आंधरवाडीकरांचा महाराज या गुरसाळ्याच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. नमस्कार, आपलं नाव?
नमस्ते. माझं नाव सागर थोरात.
बरं, आज महाराज आणलाय. महाराजचा पायरा कोणा बरं?
महाराजचा पैरा किरण आपण नियोजन केलंय काल.
किरण आपण नियोजन केलंय का?
हा, काल.
आणि ह्याच्या अगोदर हा पायरा आणि महाराज एकत्र पळलेत का?
आणि हा, दया ड्रायव्हर. नाही नाही, पडलेले नाहीत आतापर्यंत.
बर,
बाजीराव महाराज पडले.
फेरायला पळलेत. आज महाराजकडून काय अपेक्षा ठेवली?
आज फक्त काय त्यांना अपेक्षा आदत वयातच दिलेली आहे आम्हाला.
बर,
फक्त आमचं मत काय, फक्त आपली गाडी चांगली पळावी. बाकी
आदत वयात महाराजचे किती गुलाल झालेत?
22 गुलाल झालेत.
22 गुलाल आहेत.
7 टू व्हीलर आहेत त्याच्या.
7 टू व्हीलर जिंकलेला महाराज आहे हा.
7 टू व्हीलर आहेत आणि टोटल शाईनच जास्त आहेत.
शाईन गाड्या जास्त मारलेत.
शाईन गाड्या जास्त आहेत.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
ओके, thank you, धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. विनोद भोसले, नागझरी.
गाव कोणतं? बर, आज पिस्तूल घेऊन आलाय तुम्ही.
हा, पिस्तूलचा पायरा राजा म्हणून.
पिस्तूलचा पायरा कोणा बरे? राजा बरोबर का? ही पहिलीच वेळ आहे का अगोदर पळलाय?
हो, पहिलीच वेळा.
काय अपेक्षा आहे आज मग?
काय आलोय मैदानात, त्या अपेक्षा तर ठेवून सगळेच येते.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. विशाल पोपट बंडेलकर, वाठार.
गाव कोणतं? बर, आज कोणता घेऊन आलाय?
आलो कळंबीकरांचा राजा घेऊन.
कळंबीकरांचा राजा आहे का?
नाचगरीकरांचा पिस्तूल.
आणि नाजगरीकरांचा पिस्तूल हा पायरा पळवताय आज तुम्ही.
हो.
ह्याच्या अगोदर पिस्तूल आणि राजाचा पायरा कधी पळलाय का?
नाही, आता योगायोगाने गाडी जुळूया. ही दोन्ही पण बैल आहे, ती चांगली पळते. ती बैल गुलाला तर राहिलेला आहे माझ्या दोन तीनदा.
हा, मग आज काय अपेक्षा ठेवली?
आज काय गुलालच घेऊन जायचं.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. सचिन दिघे, खेड शिवापूर.
गाव कोणतं? बरं, आज कोणता घेऊन आलाय तुम्ही?
आज बादल आणलेला आहे, बादल 39 39.
बर, बादलचा आज पायरा कोणाबर केलाय?
आज अमित डोर यांची बुलेट आहे.
बुलेट बरोबर आहे का?
हो,
ह्याच्या अगोदर बादल आणि बुलेट पळलेत का एकत्र?
पळलेली आहे पठारवाडीला.
काय निकाल राहिलेल त्यावेळेस?
तिथं केला होता आपण, 6 नंबर केला होता फायनलला गाडी.
बर, मग आज काय अपेक्षा ठेवली?
आज काय नाही अपेक्षा, गाडी गुलालात राहावी हीच अपेक्षा आम्हाला.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. माझं प्रमोद मदने, खातुकून.
गाव कोणतं? आज कोणता घेऊन आलाय?
सिंगम.
सिंगम. आज सिंगमचा पायरा कोणाबर केलाय?
ते पैलवानने केला, योगेश पैलवान.
त्यांनीच केलाय काय? मग सिंगमचं हे किती मैदान म्हणायचं?
हे वय हे बरेच मैदान झाले ते.
निकाल काय काय राहिलेत अगोदर?
निकाल ते पैलवानला माहिती आहे.
बर बर बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
Thank.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. समीर तावडे, गाव कोकण, रत्नागिरी, गुहागर.
गाव कोणतं? बर, आज कोण कोण घेऊन आलाय तुम्ही?
आपली तीन बैल आलेत घरची.
बर, नाव काय त्यांची?
हा गौऱ्या.
गौऱ्या का?
होय.
त्याचा पायरा कोणाबर आहे आज?
घरचेच गाडी पाळणार आहे, नवीन खरेदी आहे.
बर
शंकरांना वारुंजीकरांचा सुंदरची खरेदी केली, त्याची आणि ह्याची गाडी पाळणार आहे.
बर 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 बर, खरेदी किती झाली आपली?
आपली खरेदी झाली 2,51,000.
चालेल, आज पहिल्यांदाच पळते गाडी नवीन खरेदी बरोबर.
होय, होय.
काय अपेक्षा ठेवली आज?
बघू अपेक्षा आज म्हणजे साधारणपणे मोठ्या गाड्या आज दाखल कमी होतात, कारण काल सगळ्या जवळपास गाड्या खेळल्यात एक नंबर मधल्या, त्याच्यामुळे आम्हाला संधी आहे आणि ती आज पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे.
हा, चालेल. ह्याचं नाव काय?
त्याचं नाव शंभू.
शंभू. आणि शंभूचा पायरा कोणाबर केलाय?
शंभूचा पैरा साताऱ्यातला कोंढव्यातला पक्षी आहे.
बर बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव?
मयूर सनस, पंधरे.
गाव कोणतं?
पंधरे.
पंधरे का?
पंधरे.
आज कोणता घेऊन आलाय?
पोपटराव.
पोपटराव. आज पोपटरावचा पायरा कोणाबर आहे?
पोपटरावचा सूर्या.
सूर्या का?
सूर्या.
ह्याच्या अगोदर पोपटराव आणि सूर्या पळलेत का एकत्र?
नाही, पहिल्यांदाच आहे.
ही पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ.
काय अपेक्षा आहे आज?
गाडी गुलालात राहा.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
स्वप्नील जाधव.
गाव कोणतं?
पुसेगाव.
आज कोणतं घेऊन आलाय?
लक्ष.
लक्षा का? लक्षाचंही किती मैदान आहे?
लक्षाचं एक 10-12 मैदान झाले का.
बर, काय काय निकाल दिलेत अगोदर?
हा, एक 2-3 ठिकाणी आता राहिला लगातार दहिवडी वगैरे, खटावला राहिला.
बर, आज कोणा बरं पायरा आहे लक्षाचा?
आज नाशिकचा बैल आहे.
नाशिकचा आहे का? मग ही पहिलीच वेळ आहे पायऱ्याची का अगोदर केलता?
नाही, त्या दिवशी राहिलेली आहे गाडी दहिवडीत.
बर, हे हा पायरा आणि लक्षा दोन्ही.
हा, दोन्ही राहिलेले.
बर, मग आज काय अपेक्षा ठेवली?
आज काय बघू.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
सचिन गोडसे.
गाव कोणतं?
कटकरवाडी.
आज कोणता घेऊन आलाय तुम्ही?
आज पाखरे आणला.
पाखऱ्या. पाखऱ्याचा पायरा कोणाबर केलाय आज?
पाखऱ्याचा आकाश टेलर बुध.
त्यांचा आहे का?
हा.
ह्याच्या अगोदर हा पायरा एकत्र पळवलाय?
नाही अजून, पहिलीच वेळ आहे.
ही पहिलीच वेळ आहे का? काय अपेक्षा आहे आज मग?
अपेक्षा काय, राहावी गाडी, काय अपेक्षा.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
ज्ञानदेव किसन पाटील.
गाव कोणतं?
पंढरपूर.
आज जोडी घेऊन आलाय तुम्ही, घरचीच आहे का काय?
घरचीच म्हणायचं, एका गावातली म्हणजे घरचीच झाली. हा.
बर बर बर. ह्याचं नाव काय?
ह्याचं नाव सुंदर आहे.
सुंदर. आणि सुंदर बरोबर हा पायरा पळवताय, त्याचं नाव?
सोने.
सोन्या.
हा.
ह्याच्या अगोदर सुंदर आणि सोन्या एकत्र पळवलेत का?
नाही, पहिल्यांदाच पळतोय.
पहिलीच वेळ आहे.
हा.
काय अपेक्षा ठेवली आज?
काय अपेक्षा आपलं, काय बैलगाड्यावाला काय अपेक्षा आहे, फायनल व्हावं ह्या हिशोबानं असते अपेक्षा.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा. मित्रांनो, भारत केसरी बैजा या गुरसाळ्याच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
देवीदास वारे.
आज बैजाचा पायरा कोणाबर आहे?
ती बावनने केलेला आहे पायरा.
बरं, बावनी केलेला आहे. मग आज जो पायरा पळतोय, ही गाडी अगोदर पळली का?
नाही.
ही पहिल्यांदाच आहे.
हा, पहिल्या.
काय अपेक्षा ठेवली आज मग?
चांगली पळेल गाडी.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव पावर बुदावले.
गाव कोणतं?
कनेरखेड.
बरं, आज कोण कोण घेऊन आलाय?
आज माणिकन बटन आहे.
माणिक आणि हा बटन.
बटन.
बटन कोणाचा आहे?
बटन समाजसेवक संतोष तोडकर, ठाणे विटावा.
बरं, आणि आज हाच पायरा पळतोय का वेगवेगळे पायरे?
नाही, वेगवेगळे आहे ते.
माणिकला आज पायरा कोणाचा आहे?
माणिकला ते छोट्या ड्रायव्हरचा बैल आहे.
छोट्या ड्रायव्हरचा आहे काय?
हा.
आणि बटनला?
बटनला वाघेरीचा देव इदरा.
बर, ह्याच्या अगोदर माणिक आणि छोट्या ड्रायव्हरचा पायरा कधी पळलाय का?
नाही नाही, पहिली पहिलीच.
ही पहिलीच वेळ. काय वाटतंय तुम्हाला, अपेक्षा काय आहे आज?
चांगली गाडी पळेल, तो बी नावातला बैल आहे.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
घेऊ का?
हो हो.
आज माणिक मैदान दाखल झाले.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
अजय ड्रायव्हर फोंडशिरस.
फोंडशिरस का?
हा.
बर, आज कोणाला घेऊन आलाय?
जपानला.
जपान. आज जपानचा पायरा कोणाबर केलाय?
बोसऱ्याचा बैल आहे.
बोसऱ्याचा बैल आहे का?
हा, नखऱ्या.
ह्याच्या अगोदर हा पायरा कधी पळलाय का एकत्र?
नाही पळला, पहिल्यांदाच.
ही पहिलीच वेळ आहे.
हा, पहिली.
काय अपेक्षा ठेवली मग?
काय नाही, चांगली गाडी पळावी एवढीच.
बर, जपानच्या अगोदर हे काय काय निकाल राहिलेत?
2-3 मैदान राहिलाय.
राहिलाय ना?
हा.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
चांगदेव आंबुरे.
गाव कोणतं?
कोडीत.
आज कोण कोण घेऊन आलाय?
सर्जन शंकर.
हा सर्जा आहे का?
शंकर आहे हा.
शंकर आणि हा सर्जा.
आणि
ही घरचीच जोडी?
हा, घरची जोडी.
आज हीच पळवणार आहे का?
हा, घरचा साल.
ह्याच्या अगोदर ही जोडी किती वेळा पळली?
पळलेले ना खंडोबाच्या वाडीला.
बर, काय राहिलेलं निकाल त्यावेळेस?
एक नंबर.
एक नंबर केलेलं तिथं.
हा.
बर, आज काय अपेक्षा ठेवली मग?
आज हाय.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार बा.
आपलं नाव?
तेजस पटांके.
गाव कोणतं?
फुरसुंगी.
आज जोडी घेऊन आलाय, नाव काय काय त्यांची?
याचं बुलेट आहे, त्याचं सोने.
बुलेट आणि सोन्या. आज बुलेटचा पायरा कोणाबर केलाय?
बादल बरोबर आहे.
बादल बरोबर आहे. आणि सोन्याचा पायरा?
ती कोणाबरोबर आहे? कोहिनूर. कोहिनूर.
कोहिनूर बरोबर. बरं, बादल आणि बुलेट हे ह्याच्या अगोदर एकत्र पळलेत का?
हा.
काय निकाल राहिलेला त्यावेळेस?
फायनल राहिली होती, 6 नंबर केलता.
बरं, आज काय अपेक्षा आहे मग?
आज बी आहे अपेक्षा आज.
बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
सचिन शिंदे, जायगाव.
दैगावचं का?
जायगाव, जायगाव.
जायगाव. आणि आज कोण कोण घेऊन आलाय?
आज रान आणलाय.
राणाचा पायरा कोणाबर आहे?
रामसवाडीचा रान आहे.
बर, आणि इथं आहे तो?
कावार.
कावार. आणि कावारचा पायरा?
कावारचा पायरा झेंगा, घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी का? ह्याच्या अगोदर घरची गाडी कधी एकत्र पळवली का?
पळली.
काय निकाल राहिलेला?
बिनजोड केलेली आहे.
बिनजोड केली काय? चालेल, आज काय अपेक्षा?
आज बघू आता.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.